नेत्या माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मनोगत व्यक्त करण्यासाठी.
आज परळी नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे. यामध्ये महायुती म्हणजेच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रिपाई आणि या सर्व लोकांनी मिळून एकजूट करून ही निवडणूक लढत आहेत. आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते धनंजयजी मुंडे यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कुठेच अशी संपूर्ण युती झालेली नाही, अशी परळी वैजनाथ इथे वैजनाथाच्या आशीर्वादाने झालेली आहे. या संयुक्त प्रचार सभेला मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते, माझे मोठे भाऊ आणि या परळीमध्ये या निवडणुकीच्या प्रचाराचे धुरा ज्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे ते धनंजय मुंडे, आमच्या मंचावर उपस्थित आमच्या शहराच्या अध्यक्षा उमाताई समशेट्टी, राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष भैया धर्माधिकारी, मंचावर उपस्थित शिवसेनेचे प्रमुख व्यंकटेश शिंदे, रिपाईचे प्रमुख सचिन कागदे, आमचे ज्येष्ठ सर्व मार्गदर्शक म्हणजे जुगल किशोरजी लोहिया, विकासरावजी दुबे, मंचावर उपस्थित आता बिनविरोध ज्यांची निवड झाली त्या जयश्री मुंडे, शांतीलालजी जैन आमचे मोठे बंधू, इथे मंचावर उपस्थित सुरेश टाक, विजयजी वाकेकर आमच्या बँकेचे डिरेक्टर, वैजनाथराव सोळंके, निळकंठ साठे, संदीप लाहोटी, विनोद जगतकर, शेख तय्यब, इथे उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्वात महत्त्वाचा मंचावर ज्यांची उपस्थिती आहे त्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी आणि सर्व नगरपालिकेला उभे असलेले शिवसेनेचं, कमळाचं आणि कम घड्याळीचं चिन्ह घेऊन उभे उभे असलेले सर्व माझे उमेदवार. सर्वप्रथम मी पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांना ॲडव्हान्समध्येच आज शुभेच्छा देते की पूर्ण पूर्ण मला विश्वास आहे की या परळीच्या नगराध्यक्षा म्हणून त्या लवकरच आपल्या कामाची जबाबदारी स्वीकारतील. मला धनंजय मुंडे त्यांच्या भाषणात म्हणाले त्याचप्रमाणे मला असं वाटलं की भैया म्हणजे बाजीराव धर्माधिकारी यांचं लहानपणापासून स्वप्न असेल की आपण असं काम करावं की आपल्याला पद्मश्री मिळावी आणि त्यांना पद्मश्री त्या रूपाने का होईना हे मिळालेले आहे. आणि त्यामुळे मला वाटतं हे खूप चांगला योग आहे, सुवर्ण योग आहे. तशीच परळीच्या भविष्यामधल्या पूर्ण टीमनी चांगलं काम केल्याबद्दल तुम्हाला खरंच पद्मश्री प्राप्त.